नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. श्रीरंग बारणे, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde तसेच मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या आदेशाने व शिवसेना सोशल मीडिया उपराज्य प्रमुख प्रतीक शर्मा आणि शिवसेना जिल्हा प्रमुख बाळासाहेब वाल्हेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सोशल मीडिया पश्चिम महाराष्ट्र प्रमुख महादेव पांडुरंग सलवदे यांच्या नेतृत्वात सुदर्शन देसले, जिल्हा प्रमुख पुणे सोशल मीडिया व मंगेश शिरोदे, पुणे जिल्हा प्रमुख सोशल मीडिया यांच्या प्रयत्नातून अनेक युवकांनी शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केला. यामध्ये अभय बिराजदार आणि त्यांचे सर्व सहकारी नितीन जाधव, संतोष इंगळे, बजरंग पाटील, सुदर्शन तोंडे, अनंत तिवारी, विवेक सिंग, रणजित यादव, आशुतोष मित्रा, अमित मंगलम, अभिषेक परमार, योगेश तांबे, आशिष मित्रा, यशपाल पटेल, बाळासाहेब चौरे, वेदांत शर्मा, सोनू गिरी, अविनाश शेरेकर, रविकांत खरे, अविनाश रवी, श्याम परमार, अवधेश चौबे, दीपक झा, कुलदीप ठाकूर यांच्यासह शेकडो तरुणांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या युवकांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वावर आणि बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्ववादी विचारधारा यावर संपूर्णपणे विश्वास ठेवून शिवसेनेचा भगवा हाती घेतला. या प्रसंगी शहरातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संजय भोईर, निलेश तरस, प्रशांत कडलक, प्रदीप मोरे, विशाल सोनवणे, हेमचंद्र जावळे, केशव सरोदे, सिद्धेश्वर चौधरी, दिलीप कुसाळकर, अंकुश कोळेकर, कानिफनाथ तोडकर असे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.